शिरकोचा इतिहास बघितला जातो तुम्ही तर गोदाही कन्स्ट्रक्शन कंपनीने आतापर्यंत जेवढ्या गती पडल्या डोंगराच्या त्याच्यात लोक कोसळून गेली काढणी घेतली नव्या मुंबईचा इतिहास हा शिल्कोमध्ये पहिल्यापासून गेली दोन हजार पंचेचाळीस वर्ष आमच्या मशिदीने ज्याच्या वेळी घटना काम केलेलं आहे महानगरपालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली सगळे मंडळाध्यक्ष सर्व कार्यकर्ते मिळून एकावन वार्डाच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा डी पी प्लॅन आणि हॉस्पिटलचा डी पी प्लॅन गेले सहा महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा डी पी प्लॅन मंजूर झाला त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं कि अधिकारी, या की माझ्यासोबत सगळे अधिकारीसुद्धा वेळोवेळी मंत्रालयात विधानभवनात येऊन त्या डी पी प्लॅनसाठी मागणी करत होते बरेच वर्ष डी पी प्लॅन राजकारणाच्या गोष्टीमुळे जो अडकला होता तो सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज हॉस्पिटल मेडिकल कॉलेज हा जो प्रश्न निर्माण झालेला गेले सहा महिने तो तिला संपलेला आहे लवकरच माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन होईल वेगवेगळ्या वे लोकांचे वेगवेगळे वे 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 प्रश्न होते त्या संदर्भात चर्चा झाली आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले फोन करून की ही कामं वेळात वेळ लवकरात लवकर झाली पाहिजे प्रत्येक विभागातले प्रश्न मग कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल कोणाचा गटाराचा प्रश्न कोणाच्या समाजबंदीचा वेगवेगळे प्रश्न आज इथे घेऊन आमचे शिष्टमंडळ भेटलेलं आहे आमचे अध्यक्ष हे सुद्धा पुढचं सांगतील पण महत्वाचा जो बरेच दिवसापासून रखडलेला हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा सुटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्या आनंदात आज इथे त्यांच्या भेटीला आले आपला कोल्हापूर मतदारसंघाचा लाडके आमदार संजाता म्हात्रे आणि इतर सर्व आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज सन्मान्य महापालिकेचे आयुक्त यांची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये नव्या मुंबईच्या स्तरावरून अनेक आमचे मंडळाध्यक्ष आणि काही माजी पदाधिकारी यांच्या समस्या होत्या अनेक दिवसांपासून ज्या समस्या होत्या उदाहरणार्थ छाटणीचा विषय असेल वृक्ष पडल्यानंतर महापालिका जागी होते नंतर ते बाहेर काढतात परंतु नुकसानाला किंवा झालेल्या दुर्घटनेला जबाबदार कोण तर असे काही प्रश्न त्या ठिकाणी होते काही प्रश्न त्या ठिकाणी समाज मंदिराचे होते त्या त्या ठिकाणी रस्त्यांचे विषय होते गढूळ पाण्याचा विषय होता हे सगळे विषय आपापल्या आपापल्यापरीनं त्यांच्या त्यांच्या विभागात जे भेडसावत होते ते आपल्या लाडक्या आमदारांकडे ऑलरेडी त्यांनी पत्रव्यवहार केला होता त्याच अनुषंगानं आज म सन्मान्य आयुक्त साहेबांची भेट झाली मलाही आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांचा एक दूरदृष्टिकोन आहे डी पी प्लॅन डी पी प्लॅन आपण करतो परंतु त्याचं फार महत्त्व आहे कारण शिडकूकडून भूखंड ह्या ठिकाणी मिळत नव्हते आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ज्या शिडकूच्या चुका आहेत शिडकोनं केलेल्या नागरिक वस्तीमध्ये ज्या सोयीसुविधा हव्या होत्या त्या केल्या नाहीत दिल्या नाहीत त्याचा फटका आज महापालिकेच्या माध्यमातून आम्हाला मिळत होता आणि म्हणून ह्या ठिकाणी जे भूखंड स्वा सामाजिक सेवेसाठी वापरायला पाहिजे ती रहिवाशांची पुढील समस्या आहे आज त्या ठिकाणी येणारा कपल होता परंतु त्यांची संख्या लोकसंख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणची व्यवस्था कोणबडते प्रत्येक ठिकाणी जा जास्त व्यासाचे आता वाहिन्या त्या ठिकाणी लावावं लागतील अनेक विषय त्या आयुक्तांसमोर त्या ठिकाणी मांडल्या गेल्या आणि दूरदृष्टी हा आपल्या मंदाताईंचा होता त्या माध्यमातून बरेचसे विषय त्यांनी सांगितले की होय बरोबर या गोष्टी आपल्याला सुटतील इंडोर इंडोर गेमचा गेमचासुद्धा हा साधा सुद्धा विषय नाही आज एवढ्या वर्षांमध्ये इंडोर गेम कुठे या ठिकाणी खेळू शकतो का आपण होतो का व्यवस्था नाही तर ती व्यवस्था ज्या ठिकाणी करण्याची व्यव झालेली आहे त्यासाठी स्पेशल निधी आमदार मंदाताय म्हात्रे यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे महापालिकेवर लोड नाही दिला स्वतंत्र निधी उपलब्ध केली परंतु इथल्या तीस कोटी त्या वीस कोटी त्याच्या बदल्या त्याच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आपले स्पोर्ट्स पण तयार होणार आहेत क्रिकेट खेळला जातो हॉकीसुद्धा खेळली जाते सगळ्या गोष्टी खेळ कुठे खेळतील खेळण्यासाठी जे साधनं पाहिजे इनडोर गेमसाठी त्या ठिकाणी अनेक ऑलिम्पिकच्या आपण गप्पा मारतो परंतु ऑलिम्पिकमध्ये आपला एखादा खेळाडू जावा त्यासाठी आपली त्या ठिकाणची यंत्रणा काय आहे पुढे भविष्यात क्रिएट होणार नाही हा दूरदृष्टिकोन ह्या ठिकाणी आमदार मंदोद्या मात्र यांचा यांचा आम्हाला अभिमान आहे आणि ते वाशीपर्यंत जायला लागत होतं कुठे वेगळ्या ठिकाणी जावं लागतं तेवढ्या लांब खेळाडूंना जायची गरज नाही शिबडीतले खेळाडू शिबिडीमध्ये खेळू शकतील या नेरूळचे खेळाडू नेरूळमध्ये खेळू शकतील वाशीचे खेळाडू वाशीमध्ये खेळू शकतील अशा पद्धतीची रचना देखील त्या ठिकाणी आहे सांगण्याचा तात्पर्य बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली आयुक्त साहेब देखील त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत काही ठिकाणी त्या ते त्याचा इंजिनियर्सना देखील समोर फोन लावून त्यांना या समस्या सोडवण्यासाठीची त्यांनाही सांगितलेलं आहे म्हणून आजचा हा विषय आजची बैठक आमची अतिशय चांगली बैठक झाली